भारताचं संविधान मानत नाही, भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्था या डिसमेंटल करून अराजकतेचं राज्य आणण्याकरता आमच्या तरुणाईच्या डोक्यामध्ये ते भाव रोपित करण्याचा प्रयत्न हे करतायत. आणि म्हणूनच महाराष्ट्र पहिलं राज्य आहे ज्यांनी दोन हजार अठरा साली अर्बन नक्षलच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटक केली. आणि आज जो दिवस आपण पाहतोय त्याच्यात तेही एक महत्त्वाचं काम आहे की हे जे सगळे नेते आपण अटक केले त्यामुळे एक जे अर्बन कव्हर आणि एक प्रकारचा लॉजिस्टिक सपोर्ट जो या सगळ्या माओवाद्यांना मिळत होता तो कमी झाला आणि त्यामुळे त्यांचं आत्मसमर्पण झालं. आता येत्या काळातली लढाई ही संविधान विरुद्ध या ठिकाणी शहरी माओवादी अशा प्रकारची आहे, पण संविधानच जिंकेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली व्यवस्थाच जिंकेल आणि या शहरी माओवाद्यांना आणि अराजकतावाद्यांना आम्ही पराजित करू हा विश्वास मी व्यक्त करतो. बघा, आता वेगवेगळ्या प्रकारचे सॉफिस्टिकेटेड वेपन्स त्यांनी दिलेले आहेत. हे वेपन्स कुठनं कुठनं आलेले आहेत याची माहिती येत्या काळामध्ये आम्ही माहिती करून घेऊ. काही माहिती आहे.